पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
सातारा जिल्ह्यातील कराडमध्ये एक धक्कादायक घटना घडली. कृष्णा नदीच्या पुलावरून एका तरुणीने नदीत उडी मारली. ही घटना सोमवारी रात्री साडेनऊच्या सुमारास घडली असून कल्पना बाळाप्पा वाघमारे, वयवर्ष सव्वीस असं या तरुणीचं नाव आहे. कल्पना हिचं नुकतंच लग्न ठरलं होतं आणि दोन दिवसापूर्वीच तिचा साखरपुडाही झाला होता. मात्र लग्नापूर्वीच तिने आपलं जीवन संपवलं असून या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास कल्पना वाघमारे दुचाकीवरून कृष्णा पुलावर आली. तिने गाडी उभी केली आणि मोबाईलवर कोणाशी तरी बोलली. त्यानंतर कल्पनाने थेट नदीत उडी मारली. हे पाहून पुलावरील लोकांनी आरडाओरडा केला. काही वेळातच पुलावर मोठी गर्दी जमा झाली. स्थानिकांकडून या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर कराड शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तपास सुरू केला असता पुलावर तरुणीची दुचाकी आणि बॅग सापडली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर तरुणीशी लग्न ठरलेला मुलगा घटनास्थळी पोहोचला. तसेच कल्पनाने कल्पनाचे कुटुंबीय आणि नातेवाईकही तेथे आले. पोलिसांनी तरुणीची बॅग आणि त्यातील साहित्य दाखवल्यानंतर कुटुंबियांनी तिची ओळख पटवली. कल्पनानेच नदीत उडी मारल्याचं स्पष्ट झालं असं पोलिसांनी सांगितलं. आपल्या मुलीने टोकाचं पाऊल उचललं असल्याचं समजताच तरुणीच्या आईने हंबरडा फोडला. तसंच वडिलांनाही जबर धक्का बसला. आईसाठी हा धक्का इतका मोठा होता की नातेवाईकांनी धीर देत तरुणीच्या आईला थेट रुग्णालयात नेलं. दरम्यान कल्पना वाघमारे एका खाजगी रुग्णालयात नोकरी करत होती. तिच्या बॅगमध्ये पर्स, ओळखपत्र आणि इतर साहित्य होतं. पोलिसांनी एन डी आर एफ टीमला बोलवले आणि स्थानिक मच्छीमारही मदतीला आले. पण अंधारामुळे शोध मोहीम थांबवण्यात आली. आज सकाळी पुन्हा तरुणीचा शोध सुरू करण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.